विद्यार्थ्यांनो, प्राथमिक शिक्षण या चॅनलवर सर्व विषयांचे स्वाध्याय अपलोड करत आहोत, तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि सोप्या भाषेतील अभ्यासाचा लाभ घ्या. इयत्ता ४थी परिसर अभ्यास भाग २ स्वराज्य स्थापनेची प्रतिज्ञा याचा स्वाध्याय आज आपण अभ्यासणार आहोत. प्रश्न 1. रिकाम्या जागी योग्य शब्द लिहा. अ. पुण्याच्या नैऋत्येला असलेले टिंबटिंब देवालय मोठे रमणीय स्थान होते. उत्तर. पुण्याच्या नैऋत्याला असलेले रायरेश्वराचे देवालय मोठे रमणीय स्थान होते. आ. मावळांत ठिकठिकाणी काही टिंबटिंब मंडळी आपली वतने सांभाळत बसली होती. उत्तर. मावळात ठिकठिकाणी काही देशमुख मंडळी आपली वतने सांभाळत बसली होती. ई. शहाजी राजांनी शिवरायांची स्वतंत्र टिंबटिंब तयारी केली होती. उत्तर. शहाजी राजांनी शिवरायांची स्वतंत्र राजमुद्रा तयार केली होती. प्रश्न 2. प्रत्येकी एका वाक्यात उत्तरे लिहा. अ. रायरेश्वराच्या देवालयात शिवराय शेवटी निश्चयाने काय बोलले? उत्तर. हिंदवी स्वराज्याच्या रूपाने हे राज्य व्हावे असे श्रीच्या मनात आहे. श्रीचे हे मनोरथ आपण पूर्ण करूया असे शिवराय रायरेश्वराच्या देवालयात शेवटी निश्चयाने बोलले. आ. जिजाबाईंना कोणता विश्वास वाटू लागला? उत्तर. आपण मनी जे धरले ते शिवाजी महाराज पूर्ण करणार असा विश्वास जिजाबाईंना वाटू लागला. ई. शिवरायांनी कोणत्या गोष्टींची खडानखडा माहिती मिळवली? उत्तर. शिवरायांनी चोरवाटा, तळघरे, भुयारे, हत्यारे, दारुगोळा आणि शत्रूंच्या फौजांची ठाणी यांची खडानखडा माहिती मिळवली. ई. शिवरायांनी कोणत्या गोष्टींना आळा घालायचे ठरवले? उत्तर. मावळांतील आपापसात होणाऱ्या भांडणांना आळा घालण्याचे शिवरायांनी ठरवले. प्रश्न क्रमांक 3. 2-3 वाक्यात उत्तरे लिहा. अ. शिवरायांचे ध्येय कोणते होते? उत्तर. सर्वांचे हिंदवी स्वराज्य हेच ध्येय असेल. सर्वांच्या हक्काचे स्वराज्य स्थापन करायचे, परक्यांची गुलामी आता कोणी करणार नाही हे शिवरायांचे ध्येय होते.
आ. शिवरायांचा कोणता नित्यक्रम सुरू झाला? उत्तर, मावळ्यांना घेऊन तलवारीचे हात करणे, घोडदौड करावी, डोंगरातील आडमार्ग शोधणे, खिंडी, घाट आणि चोरवाटा निरखाव्या असा शिवरायांचा नित्यक्रम सुरू झाला. हा स्वाध्याय जर तुम्हाला आवडला तर व्हिडिओ लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा आणि तुमच्या मित्रमैत्रिणींसोबत देखील शेअर करा.